जिल्हा परिषद प्राथमिक शाळा संभाजीनगर जळकोट येथे सत्कार सोहळा संपन्न. तुळजापूर तालुक्यातील जळकोट येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा संभाजीनगर येथे शिक्षण सप्ताह समारोपप्रसंगी सत्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीस मान्यवरांच्या हस्ते सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पुष्पहार घालून पूजन करण्यात आले व कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी जळकोट गावचे नूतन सरपंच गजेंद्र कदम यांचा व तसेच केंद्राचे नूतन केंद्रप्रमुख महाबोले सर व प्रयाग मल्टीस्टेट जळकोटचे संचालक सचिन कदम, श्री कॉम्प्युटरचे संचालक लक्ष्मीकांत पाटील, ब्रह्मानंद कदम यांचा शाल, फेटा व पुष्पगुच्छ देऊन शालेय शिक्षण समितीचे अध्यक्ष मल्लिकार्जुन कुंभार व शाळेचे मुख्याध्यापक डी एस रेणुके यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी मान्यवरांनी शाळेबद्दल चे आपले प्रेम आपल्या मनोगतात व्यक्त केले. त्यानंतर दहावीमध्ये उत्तीर्ण झालेले जिल्हा परिषद प्राथमिक शाळा संभाजीनगर शाळेचे माजी गुणवंत विद्यार्थी व पालक यांचाही शाल, फेटा, पुष्पगुच्छ देऊन मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला व पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी शालेय शिक्षण समितीचे उपाध्यक्ष महेश भोसले, सदस्य शकील मुलानी, पत्रकार विजय पिसे, शिवराज दरेकर, विश्वनाथ दरेकर, संजय अंगुले, बाळासाहेब कांबळे, नागराज पोद्दार व तसेच तस सहशिक्षक N N Itkari, A R Wakale, S V Bhosale, Aherkar sir, Shrimati M S Renuke, M B Mahamuni तसेच विद्यार्थी व महिला पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता.
अरे मी हा तू वाजव फक्त. मग दोन झाले, तीन झाले का? तू सांग तुला वाजवायला.
गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार.
महाबोले सरांनी गेल्या वर्षी त्या केंद्राचा केंद्रभार स्वीकारलेला आहे आणि अशा
सानिका दरेकर.
या ठिकाणी विद्यार्थी इकडे शांत, इकडे लक्ष द्या सर्व विद्यार्थी, बेटे बेटे सावधान. जो सत्कार होत आहे वाकळे सरांचा, या ठिकाणी सेवानिवृत्त
धन्यवाद. याचा
की त्यांचं या शाळेवरचं प्रेम, आम्हा शिक्षकावरचं प्रेम यामध्ये.